जय शिवराय पशुपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ग्लोबल ॲग्रो फार्मवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण पशुपालक असल्यामुळे आपल्याला पशुपालनासाठी ज्या काही वस्तू लागतात त्यापैकी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडबाकुट्टी मशीन. आपल्या पशूंना आपण जो चारा देत असतो तो आपण कडबाकुट्टी मशीनद्वारे कट करून आपल्या पशूंना खायला देत असतो. परंतु काय होतं मित्रांनो की एक नवीन शेळीपालक असेल किंवा नवीन पशुपालक असतील ज्याच्याकडे पाच दहा पंधरा शेळ्या आहेत किंवा एक तीन चार गायी आहेत, चार पाच पर्यंत गायीपर्यंत गायी आहेत, अशा व्यक्तींना एक पंचवीस ते तीस हजाराची कुट्टी मशीन घेणं सुरुवातीच्या काळातच हा खूप मोठा खर्च आहे. त्या मानाने पशुपालनातून आपल्याला जितका प्रॉफिट मिळणार त्या मानाने हा खर्च खूप मोठा असतो. तर मित्रांनो, आपण जे प्रोडक्ट आपल्या फार्मवर स्वतः वापरतोय आणि अनेक शेळीपालक जे शेळीपालन व्यवसायात येऊ इच्छितात, जे स्वतः शेळीपालन करतायत, अशा अनेक लोक आपल्याकडे भेट देत असतात आणि या लोकांची सतत आपल्याकडे विचारणा होती की सर, आपण जे chaff cutter वापरतोय तर त्याची गरज लोकांना आहे, त्याची मागणी खूप होत होती. त्यामुळे मित्रांनो, आपण आज शेळीपालकांसाठी आणि सर्वच पशुपालकांसाठी एकदम बजेट फ्रेंडली असं chaff cutter घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, याचे फायदे आपण आधी समजून घेऊया या चाप कटरचे. तर हे जे chaff cutter आहे हे मॅन्युअल ऑपरेट करू शकतो आपण. मित्रांनो, आपण कुठल्याही प्रकारचा चारा, त्याच्यामध्ये आपलं मेथी घास असेल, मार्वेल असेल, दशरथ घास असेल, मका असेल, कुठल्याही प्रकारचा चारा, नेपियर असेल, ह्या सगळे चारे आपण याच्याद्वारे कट करून आपल्या पशूंना खायला देऊ शकतो. मित्रांनो, या मशीनला कडबाकुट्टीचं ब्लेड लावलेलं आहे आणि याची जी फ्रेम बनवलेली आहे हे पूर्णपणे चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये बनवलेली आहे. त्यामुळे हे प्रोडक्ट एकदा आपण परचेस केलं की आपण पुढचे दहा पंधरा वर्ष हे प्रोडक्ट आरामशीर वापरू शकतो. आणि मित्रांनो, हे मोटर ऑपरेटेड नसल्यामुळे आपल्याकडे जर वीज नसेल किंवा पावसाळ्यात वीज वारंवार जात असते किंवा काही शेळी पालकांकडे विजेचा खूप प्रॉब्लेम असतो आणि विजेचं बिल देखील येतं आपण कुट्टी मशीन वापरली तर, मोटर ऑपरेटेड असेल तर. परंतु याच्याद्वारे आपल्याला तो दिलासा मिळणार आहे की आपलं वीज बिल वाचणार आहे आणि वीज नसली तरी देखील आपलं काम अडणार नाहीये. सोबतच मित्रांनो, याचा अजून एक फायदा असा आहे की आपण पाहिजे तीन चार पाच इंचाचे तुकडे आपण व्यवस्थित याच्याद्वारे कट करू शकतो आणि आपल्या पशूंना खायला देऊ शकतो. मित्रांनो, जी मोटर ऑपरेटेड मशीन असते तर त्याच्याद्वारे जी कुट्टी केली जाते ती कुट्टी जास्त बारीक होते आणि त्यामुळे रवंथ जनावरांचा सोपा होतो. परंतु याच्या माध्यमातून रव जो मोठ्या प्रमाणात तीन चार इंचाचे जर तुकडे असतील तर तो चारा रवंथ करण्यासाठी जनावरांना पुरेसा वेळ पण मिळतो आणि त्या चाऱ्याचं पचन देखील चांगल्या पद्धतीने होत असतं. हा आपला अनुभव आहे, त्यामुळे मी ही गोष्ट तुम्हाला सांगतोय.
तर मित्रांनो, ज्या पशुपालकांना, जे शेळीपालक नवीन असतील शेळीपालन व्यवसायात किंवा ज्यांच्याकडे कमी गायी असतील, अशा लोकांना जर हे chaff cutter हवं असेल तर सर्वांसाठी आपण हे उपलब्ध करून देतोय मित्रांनो. या पद्धतीने पूर्ण पॅकिंग असलेलं नवीन पीस तुम्हाला तुमच्या पत्त्यावर कुरिअर मार्फत, एस टी पार्सल किंवा ट्रान्सपोर्ट सुविधेद्वारे आपण हे प्रोडक्ट तुम्हाला घरपोच देणार आहोत. ज्या लोकांना ह्या प्रोडक्टबद्दल माहिती अजून हवी असेल किंवा हे प्रोडक्ट खरेदी करायचं असेल तर त्यांनी आपली आमच्याशी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकदा जर व्हिजिट केली फार्मला तर हे प्रोडक्ट तुम्हाला बघायला मिळेल आणि हे प्रोडक्ट जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की घेऊ शकता मित्रांनो. खूप क्वालिटी प्रोडक्ट आहे, बजेट फ्रेंडली असल्यामुळं आणि याच्या अनेक फायदे आहेत जे मी सांगितले तुम्हाला. लॉंग लाईफ चालणारं प्रोडक्ट आहे, प्रॉपर स्टँड वगैरे याला सेटअप करून दिलेला आहे, त्यामुळं काही याची अडचण नाहीये. खूप चांगल्या पद्धतीने आपण साधारणपणे एक दहा मिनिटांमध्ये चार ते पाच कॅरेटचा चारा याच्यातून कट करू शकतो, त्यामुळे खूप वेळेची पण बचत होते आपली. सोबतच आपल्याकडे कुठलाही शेळीपालनात वापरला जाणारा तुती असेल, हादगा असेल, शेवरी असेल किंवा तुमचं मार्वेल, दशरथ घास, मेथी घास, प्रत्येक प्रकारचा चारा आपण याच्यावर चांगल्या पद्धतीने कट करू शकतो. त्यामुळे हे प्रोडक्ट जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संपर्क नक्की करा. तर मित्रांनो, या chaff cutter सोबतच शेळीपालन व्यवसायामध्ये आपल्याला ज्या गोष्टी लागतात, ज्यामध्ये औषधं पाजण्यासाठीचे ओरल ड्रेंचर असतील ते दहा एम एल, वीस एम एल, तीस एम एल, पन्नास एम एल पर्यंत देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. लहान पिल्लांना दूध पाजण्यासाठीचे फिडिंग निपल असेल, फायबरच्या गव्हाणी असतील किंवा मग त्यासोबतच पाणी पिण्यासाठीचे ड्रिंकर असतील आणि पी you see palette जे आपण मोठ्या प्रमाणावर आता वापरले जातात ते पी you see palette देखील आपण पशुपालकांसाठी, शेळीपालकांसाठी उपलब्ध करून देतोय. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला रिझनेबल प्राइसमध्ये तुमच्या घरपोच सुविधेद्वारे आपण तुम्हाला पाठवणार आहोत. त्यामुळे तुम्हाला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल तुम्ही आमच्याशी संपर्क नक्की करा. तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट आणि रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला घरपोच मिळतील याची खात्री बाळगा. धन्यवाद.